Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता maths and science. Current electricity हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आली. सो आता आपल्याला रेजिस्टन्स इन सिरीजच्या काही महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आहेत की जे पुस्तकात तुम्हाला अशा पद्धतीने बॉक्समध्ये दिलेले आहे. या प्रॉपर्टीज आता इथे समजून घेऊया. फर्स्ट प्रॉपर्टी तुमच्यासमोर आहे, if resistance are connected in series. कुठलेही जे रेजिस्टन्स आहे ते अशा पद्धतीने सिरीजमध्ये, सिरीज म्हणजे अशी अरेंजमेंट, या अरेंजमेंटला काय म्हणणार? Series arrangement. Okay, clear सगळ्यांना? First of all, the same current flows through each resistor. समजा इथे आर वन आहे, इथे आर टू आहे आणि इथे आर थ्री रेजिस्टर आहे. मग याच्यातून जो करंट फ्लो होणार आहे, आर वन मधून वेगळा होईल, आर टू मधून वेगळा होईल आणि आर थ्री मधून वेगळा होणार आहे का? नाही, तसं नसणार आहे. The same current flow through each resistor. First property तुम्हाला समजली, that is same current flow through the each resistor. This is the first property, that is same current. Same current is flowing through the all of these resistor. Next property काय आहे? The effective resistance of the resistor is equal to sum of their individual resistance. आपण इक्वेशन पण बघितलं, इक्वेशन कशा पद्धतीने आलं? That is resistance in series equal to R one plus R two plus R three. त्यांचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे, टोटल जो रेजिस्टन्स आहे, इफेक्टिव्ह रेजिस्टन्स याला काय म्हणतात? इफेक्टिव्ह रेजिस्टन्स कोणाबरोबर असतो? R one plus R two plus R three, म्हणजे या तिघांच्याही ऍडिशन इतका काय असतो तो असतो. सेकंड प्रॉपर्टी पण I think तुम्हाला क्लिअर झाली असेल. Let see the next property. आता नेक्स्ट प्रॉपर्टी मध्ये ते काय म्हणतात? सो काय म्हणतात? पोटेन्शियल डिफरन्स विषयी म्हणतात. Potential difference between the two extremes of the arrangement is equal to the sum of their potential difference across individual resistor. Potential difference, total potential difference कोणाबरोबर येणार आहे? व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. म्हणजे आपण ही अरेंजमेंट बघितली, ही आर वन याच्यामधून जाणारा पोटेन्शियल डिफरन्स किती असणार आहे? व्ही वन, याच्यामधून व्ही टू आणि याच्यामधून जाणारा व्ही थ्री. मग टोटल पोटेन्शियल डिफरन्स कोणाबरोबर आहे? The total potential difference is equal to sum of the potential difference across every individual resistor. प्रत्येक इंडिव्हिज्युअल रेजिस्टर मधून जाणारा जेवढा पोटेन्शियल डिफरन्स आहे त्याच्या बरोबर काय, त्यांच्या बेरजेबरोबर टोटल काय असणार आहे तुमचा पोटेन्शियल डिफरन्स आहे. ठीक आहे, तेच फक्त तुम्हाला सेंटेन्स मध्ये दिलेलं आहे. पुढे the effective resistance is larger than each individual resistance. समजा याचा काय आहे? टेन आहे, याचा फाय आहे आणि सेव्हन आहे. ठीक आहे, मग इफेक्टिव्ह रेजिस्टन्स किती येईल रे तुमचा? Ten plus five plus seven ohm. Okay, याचं जे युनिट आहे ते ओहम आहे. सो किती येईल? फिफ्टीन. फिफ्टीन प्लस सेव्हन किती येणार आहे तुमचे? Twenty two ohm. मग ते काय म्हणतात की effective resistance is larger than individual. मग आता इफेक्टिव्ह रेजिस्टन्स समजा बावीस आलेला आहे, so twenty two is greater than ten, yes. Twenty two is greater than five, yes. Twenty two is greater than seven, yes.
येते लक्षात? हा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आला, यांची बेरीज करून आला, तो नेहमी जो इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स आहे, इंडिव्हिज्युअल म्हणजे आर वन चा रेजिस्टन्स काय आहे? टेन, त्याच्यापेक्षा मोठाच येणार आहे. आर टू चा किती? फाय, याच्यापेक्षा मोठा येणार आहे. आणि आर थ्री चा किती आहे? सेवन, याच्यापेक्षा ऑब्व्हियसली तो काय असणार आहे? मोठा असणार आहे. क्लिअर? सो चौथी प्रॉपर्टी पण बघितली आपण, R S is greater than R one, R S is greater than R two and R S is greater than R three, shortcut trick मध्ये. आता पाचवी प्रॉपर्टी आहे, पाचवी शेवटची प्रॉपर्टी काय म्हणतात ते? The arrangement of is used to increase the resistance in circuit. He circuit मध्ये अरेंजमेंट करण्याचा काय उद्देश आहे, सायंटिस्टनी का शोधून काढली असेल? तर दिलेल्या सर्किटमध्ये रेजिस्टन्स वाढावा. रेजिस्टन्स वाढावा म्हणजे काय होईल? करंट फ्लो कमी होणार आहे. करंट कॉन्स्टंट आहे. ट्रिक काय सांगितली तुम्हाला? सिरीज अरेंजमेंट मध्ये काय असते? आय हा कॉन्स्टंट असतो. ठीक आहे. आता हे रेजिस्टन्स इथे तीन ठिकाणी लावण्याचा काय उद्देश आहे? It is used to increase the resistance in series. Okay, to increase the resistance. आता तुम्ही मला सांगा, जर रेजिस्टन्स वाढला, हा तुम्ही रस्त्याने जाताय आणि अडथळे खूप वाढले तर काय तुम्हाला घरी जायला कमी वेळ लागणार आहे हा का जास्त वेळ लागणार आहे? तुम्हाला खूप अडथळे आले तर तुम्हाला घरी पोहोचायला किंवा तुमचे जे डेस्टिनेशन आहे तिथे पोहोचायला जास्त वेळ लागणार आहे. अडथळे कमी आले तर तुम्ही इझिली पोहोचणार. त्याच पद्धतीने ही सर्किट अरेंजमेंट आहे. याच्यामध्ये जर R one, R two, R three ही जी अरेंजमेंट, ही जी रेजिस्टन्स आहे, जेवढे तुम्ही वाढवणार तेवढी काय होणार आहे? इन्क्री रेजिस्टन्स वाढणार आहे. मीन्स करंट फ्लो डिक्रीजेस. म्हणजे काय होणार आहे? करंट फ्लो डिक्रीजेस म्हणजे तुमचा करंट कमी पास होणार आहे. म्हणजे सिरीज अरेंजमेंट मध्ये काय लक्षात ठेवायचं की नेहमी सिरीज अरेंजमेंटमुळे त्या सर्किट मधून कमी करंट पास होत असतो. काय होत असतो? कमी करंट पास होत असतो. क्लिअर? सो अशा पद्धतीने ह्या पाच प्रॉपर्टीज तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. येते लक्षात? ही पहिली प्रॉपर्टी, ठीक आहे. पहिली प्रॉपर्टी, पहिल्या प्रॉपर्टीमध्ये काय असतं? रेजिस्टन्स काय सिरीज मध्ये जर जोडलेले असेल तर त्यांच्यामधून सेम करंट पास होतो. त्यानंतर तुमचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स सगळ्यांच्या ऍडिशन बरोबर असतो. टोटल पोटॅन्शियल डिफरन्स सगळ्या पोटॅन्शियल डिफरन्सच्या ऍडिशन बरोबर असतो. इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स पेक्षा मोठा असतो तुमचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. आणि पाचव्या याच्यामध्ये की सिरीज अरेंजमेंटमुळे रेजिस्टन्स वाढतो आणि करंट सप्लाय हा कमी होत असतो. ठीक आहे स्टुडंट, ऑरेंज कलरच्या बॉक्समध्ये do you know मध्ये एक इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. काय आहे? When resistors are connected in series, they are connected one after another. ठीक आहे, ज्यावेळेस सिरीज मध्ये असतात, एक रेजिस्टन्स झाला की दुसरा जोडतात, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा. सो अशा पद्धतीने वन आफ्टर अनादर अशा पद्धतीने रेजिस्टन्स हे जोडत असतात. कशामध्ये? सिरीज अरेंजमेंट मध्ये. येते लक्षात? If any one of them does not function, याच्यामधला एक जरी खराब झालेला असेल, समजा आपण ठरवूया की आर टू जो आहे तो रेजिस्टर खराब झालेला आहे, सो What happen? The circuit breaks and there is no flow of current electricity. याच्यामधला हा खराब झालाय, मग R two, R three, R four तर चांगले आहे, पण तरीही ते सर्किट ब्रेक होतं आणि ह्या पूर्ण अरेंजमेंटमध्ये, या सर्किट अरेंजमेंटमध्ये there is no flow of current, there is no flow of current. म्हणजे एक जरी एक जरी तुमचा ब्रेक असेल, दहा रेजिस्टर लावले आहे, तुमचा एक रेजिस्टर ब्रेक झाला तरी नऊ रेजिस्टरचं काही काम नाही. म्हणजे येते लक्षात तुमच्या? एक जरी रेजिस्टर इथे ब्रेक झाला तर इथे Current Electricity तुमची फ्लो होणार नाही. त्याच पद्धतीने if two bulbs are connected in series, they will both give the less light than if they are individual. Okay, म्हणजे आता आपण एक एक्झाम्पल व्यवस्थित समजून घ्या बरं का. समजा हे दोन बल्ब आहेत, हम्म? हा हा तुमचा बल्ब आहे, बल्ब असा असतो ना, हा हा अशा पद्धतीने हे दो दोन जे बल्ब आहेत, सो अशा पद्धतीने इथे सिरीज मध्ये जोडलेले आहे हे दोन बल्ब. मग हे दोन बल्ब सिरीज मध्ये जोडले, मग त्यांचा जो प्रकाश आहे तो तर जास्त पडायला पाहिजे दोन्हींचा मिळून, पण तसं होत नाही. ज्यावेळेस सिरीज मध्ये अरेंजमेंट असते त्यावेळेस काय होत असतं? का वापरतात series arrangement? To increase the resistance. तुमचा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स आपोआपच काय होत असतो? वाढून जात असतो सिरीज अरेंजमेंटमुळे. मग रेजिस्टन्स जर वाढला, there is a less flow of current. त्याच्यामुळे इथे अडथळे निर्माण होत आहेत करंट फ्लोला. रेजिस्टन्स वाढवलेत ना तुम्ही, दहा वाढवले, पाच वाढवले, तिथे करंट फ्लोला तुमचे अडथळे निर्माण होतात, त्याच्यामुळे there is less flow of current. म्हणजे हे दोन प्रकार, दोन बल्ब तुम्ही असे सिरीज मध्ये जोडले, मग त्यांचा प्रकाश हा एका इंडिव्हिज्युअल तुमच्या बल्बपेक्षा जास्त असणार आहे की कमी असणार आहे? Yes, it is always, हा it is always less, it is always less, हा it is greater. एक बल्बचा प्रकाश हा दोन बल्बच्या प्रकाशापेक्षा जास्त असणार आहे. का? त्यांची अरेंजमेंट काय आहे तुमची? सिरीज मध्ये आहे. सिरीज मध्ये असल्यामुळे त्यांच्यामध्ये जो रेजिस्टन्स आहे त्या पाथ मधला, सर्किट मधला, तो वाढला, त्याच्यामुळे कमी करंट फ्लो झाला, त्याच्यामुळे एकाच बल्बची तुमची प्रखरता काय असणार आहे? जास्त. If three bulbs are connected in series, समजा आता आपण काय केलं, तीन बल्ब लावले, तीन अशा पद्धतीने हे जे बल्ब आहे ते कनेक्ट केले. आता काय होणार आहे? सेम सेम होणार आहे. Output will be same. There is decrease of current electricity, there is decrease of current flow. तुम्हाला वाटेल की तीन बल्ब लावल्या तर जास्त Current Electricity. नो नो, इथे काय लक्षात ठेवायचं? I is a constant and I is inversely proportional to V. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स वाढला, Current Electricity कमी फ्लो होणार, Current Electricity वाढली, पोटेन्शियल डिफरन्स कमी असणार आहे. ही अरेंजमेंट असते तुमची सिरीजची. सिरीजचं समजलं तुम्हाला? सिरीजमध्ये जेव्हा आपण कुठलीही रेजिस्टर जोडत असतो त्यावेळेस रेजिस्टर वाढतो आणि Current Electricity, करंट जो आहे तो कमी फ्लो होत असतो. मग बल्बचं पण तुम्हाला इथे एक्झाम्पल दिलं. सो अशा पद्धतीने आज आपण current in resistor in series कशा पद्धतीने ते इक्वेशन तयार झालं ते डिराईव्ह केलं. त्यानंतर त्याची कॅरेक्टरिस्टिक काय आहे, do you know मध्ये थ्री बल्ब्स चा जो ग्लो आहे तो वन बल्ब पेक्षा कसा कमी आहे हे पण तुम्हाला समजावून सांगितलं. का कमी आहे? Because there is increasing of resistor due to the series arrangement and there is a less flow of current. हे सांग सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, डोक्यामध्ये फिट ठेवायचं आहे. आणि ट्रिक काय सांगितलं तुम्हाला? ट्रिक मध्ये जर तुम्हाला इक्वेशन मिळवायचं असेल तर आय काय असणार आहे तुमचा? कॉन्स्टंट असणार आहे. I constant म्हणजे तुम्हाला V one, V two, V three घ्यावं लागणार आणि R one, R two, R three याच्या व्हॅल्यूज घ्यावा लागणार आणि त्याच्यावरून तुम्ही इक्वेशन हे तयार करू शकता. आणि टोटल रेजिस्टन्स काय आला? R S is equal to R one plus R two plus R three. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. याच्यावरती काही न्यूमरिकल्स आहेत, ते न्यूमरिकल्स बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.